हॅलो एव्हरीवन, मी रोशनी. आजची आपली रेसिपी आहे beetroot juice. इथे सगळ्यात आधी मी बीट वॉश करून घेतला आहे. एक मोठ्या साईजचा बीट मी इथे घेतलेला आहे. आता त्याच्यावरची साल मी अशा प्रकारे काढते आहे. बीटाचे खूप सारे फायदे असतात हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. बीटाचा रस हा नैसर्गिक शक्तिवर्धक असतो. ओके, सो बीट हा पूर्ण पील ऑफ करायचा आहे अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवते तसं. बीटामध्ये रक्तशुद्धीकरणसुद्धा करतो. बीटमध्ये आयर्न आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. ते रक्तशुद्ध करून हिमोग्लोबिनसुद्धा वाढवतात. आता इथे आपल्याला एक गाजरसुद्धा घ्यायचा आहे. गाजर घेतल्यानंतर त्याचं मागचं आणि पुढचं टोक असं कट करायचं आहे आणि गाजरसुद्धा आपल्याला पील ऑफ करून घ्यायचा आहे. ओके, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गाजर पील ऑफ करायचा आणि इथे आपल्याला आलंसुद्धा घ्यायचं आहे. आलंसुद्धा अशा प्रकारे आपण त्याची साल काढायची आहे वरची. रोज सकाळी बीटाचा रस प्यायल्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि दिवसभर ताजेतवानसुद्धा राहतो. त्यामुळे आपलं आज रोजचं जीवन एकदम घाईगडबडीचं झालेलं आहे. त्यामुळे रोज सकाळी एक ग्लास जरी आपण बीटाचा रस पिला तरी खूप फायदा होतो. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बीट असं आपल्याला कट करायचं आहे. त्याचे जास्त मोठे पीसेस पण नाही करायचे किंवा जास्त छोटे पण नाही करायचे. आपल्याला हे मिक्सर जारमध्ये टाकून ग्राइंड करायचे आहेत. आणि बीटमुळे फेसवर सुद्धा ग्लो फार छान येतो. तुम्ही हा ज्यूस रोज सकाळी एक ग्लास जरी प्यायला ना, तुम्हाला कमीत कमी 8 ते 10 दिवसात याचा रिझल्ट लगेच जाणवेल. ओके, अशा प्रकारे आपण बीट कट करून झाले आहेत माझे. आता हे सगळे बीट आपण मिक्सर जारमध्ये ॲड करू. तर जोपर्यंत ही प्रोसेस चालू आहे तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशा माझ्या ज्या ज्या नवीन रेसिपीज मी अपलोड करत जाईल तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येत जाईल. ओके, आणि आता मी इथे गाजर कट करायला घेतला आहे. गाजरचे पण आपल्याला बारीक तुकडे करून मिक्सर जारमध्ये टाकायचे आहे. तसेच तुम्हाला अजून कुठली रेसिपी बघायला आवडेल ते कमेंटमध्ये सुद्धा कळवा.
तर इथे गाजर पण कट करून झालं आहे, पण आल्याचा पण बारीक तुकडा करून जारमध्ये टाकू. आपल्याला हे सगळं एकत्रच मिक्सरमध्ये दळायचं आहे. त्यानंतर अजून हा रस प्यायल्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. आता इथे अर्धा लिंबू मी पिळून टाकला आहे आणि हा ज्यूस आपण स्टोअरसुद्धा करू शकतो फ्रीजरमध्ये. आता इथे मी 3 स्पून साखर टाकली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे साखर कमी जास्त करू शकता. आता इथे मी मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट करून घेते. सुरुवातीला याच्यात पाणी टाकायचं नाही आहे, जेवढं बारीक आपल्याला याच्यात दळता येईल तेवढं तसं दळायचं आहे. मिक्सरचा स्पीड हा कमी जास्त कमी जास्त करून आपल्याला इथे ते ग्राइंड करायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता असं थोडंसं जाडसर राहिलेलं आहे. तर आता याच्यात मी हाफ ग्लास पाणी ॲड केलं आहे. सो आपल्याला हे एकदम पातळ करायचं आहे. सो गरजेनुसार याच्यात पाणी ॲड करा. परत एकदा दळा. तुम्हाला जर वाटलं का अजून जाड आहे तर याच्यात अजून पाणी ॲड करू शकता. मग अशा प्रकारे चाळणी घ्यायची आणि त्याच्याने तो आपल्याला तो ज्यूस गाळायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक स्पूनच्या सहाय्याने ते मिक्स करायचं आहे. सो प्रेस करून आपल्याला पूर्ण ज्यूस काढायचा आहे आणि तो जो त्याचा चुरा जो निघतो तो एका आपण वाटीमध्ये किंवा डब्यामध्ये आपण बाजूला काढून ठेवायचा आहे. तो वेस्ट जाऊ द्यायचा नाही आहे, त्याचे आपण पराठे देखील बनवू शकतो. तुम्हाला जर बीटाचे पराठे बघायचे असतील तर मला कमेंटमध्ये कळवा, त्याची पण रेसिपी मी पुढे शेअर करणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शका एका बीटमधून आपल्याला एक मोठा कपभर ज्यूस, एका हाफ तांब्या एवढा ज्यूस भेटला आहे आणि वाटीभर त्याचा तो एकच चुरा निघाला आहे का ज्याचा आपण पराठे बनवू शकतो. तर जे बाकीचा जो ज्यूस आहे तो मी अशा प्रकारे आईस क्यूबमध्ये टाकते आहे. त्याचं रिझन असं की आता हे फ्रीजमध्ये मी ठेवणार आहे. आता मी फ्रंट कॅमेरा करून तुम्हाला दाखवत आहे. आता हे फ्रीजरमध्ये ठेवायचे आणि रोज सकाळी उठल्यावर 2 ते 3 क्यूब्स आपण एका ग्लासमध्ये टाकायचे आणि वरून कोमट पाणी टाकून हे आपल्याला प्यायचं आहे. अशा प्रकारे.